नमस्कार, मी वृषाली कदम परब. महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit शहांच्या उपस्थितीत मुंबईत बैठक सुरू. उद्धव ठाकरेंच्या भेटीसंदर्भात संभ्रम. जम्मू काश्मीरच्या माछिल सेक्टरमध्ये घुसखोरी करणाऱ्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी अटक सत्र सुरूच. पहाटेपासून 6 जणांना केली अटक. एल्गार परिषदेचे आयोजक सुधीर ढवळे सुद्धा अटकेत. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम स्थानबद्ध. 7 जून रोजी काला चित्रपट होणार प्रदर्शित. प्रदर्शनापूर्वीच रजनीकांत यांच्या कालानं केली 230 कोटी रुपयांची कमाई. आणि आता पाहूया बातम्या सविस्तर स्वरूपात. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न सुरक्षा रक्षकांनी हाणून पाडलाय. बुधवारी माछिल सेक्टर इथं भारतीय हद्दीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करताना सुरक्षा रक्षकांसोबत चकमक झाली. पुढल्या बातमीकडे. भाजप अध्यक्ष amit शहा हे shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी आज संध्याकाळी मातोश्रीवर येणार असल्याचं वृत्त आल्यापासून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलेले आहे. पण amit शहा यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये या भेटीचा उल्लेख नसल्याचं उघड झालंय. तरीही या भेटीबद्दल अजून देखील संभ्रमाचं वातावरण आहे. दरम्यान amit शहा यांनी जुहू इथं जाऊन माधुरी दीक्षित यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, विनोद तावडे, भाजप सरचिटणीस अनिल जैन आणि आशिष शेलार हे उपस्थित होते. 2019ला मतदारांना आकर्षित करण्यासाठी माधुरी दीक्षितला भाजपच्या प्रचारामध्ये आणण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तसंच माधुरी दीक्षितला भाजपकडून राज्यसभेची ऑफर देण्यात आल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळते आहे. यानंतर रतन टाटा आणि लता मंगेशकर यांचीही भेट घेण्यात येणार आहे.
जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न सुरक्षा रक्षकांनी हाणून पाडलेला आहे. बुधवारी माछिल सेक्टर इथं भारतीय सुरक्षा हद्दीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करताना सुरक्षा रक्षकांसोबत झालेल्या चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेले आहे. नियंत्रण रेषेवरून भारतामध्ये शिरणाऱ्या या दहशतवाद्यांच्या बचावासाठी पाकिस्तानी सैन्यानं देखील गोळीबार केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान इथं शोध मोहीम सध्या सुरू आहे. आणखीन काही दहशतवादी इथं लपले असल्याची शक्यता वर्तवली जाते. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी ताजी बातमी समोर आली आहे. यानुसार पुण्यामध्ये आयोजित एल्गार परिषदेचे आयोजक आणि दलित लेखक सुधीर ढवळे यांच्यासह 6 जणांना अटक करण्यात आली आहे. नागपूरचे ॲडव्होकेट सुरेंद्र गडलिंग, रोना विल्सन, महेश राऊत, शोमा सेन आणि नुकताच दिल्लीतून राणा जेकब याला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. यापूर्वी पुण्यातील हिंदू एकता आघाडीचे मिलिंद एकबोटे यांच्यावर अटकेची कारवाई झाली आहे. त्यानंतर आता नव्यानं केलेल्या कारवाईमुळे नव्या घडामोडी समोर येण्याची शक्यता आहे.
सुधीर ढवळेंना आज सकाळी 6:30 वाजता अटक केली आहे. आमच्या ऑफिसमधून त्यांना अटक करण्यात आली. विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस आलेले होते आणि आमची भूमिका ही आहे की हे जगजाहीर आहे की भीमा कोरेगावचे हल्ले भिडे आणि एकबोटेने केले होते. भिडेला हात लावायला सरकार तयार नाही आहे. मुख्यमंत्र्यांपासून प्रधानमंत्र्यांपर्यंत सगळे त्याचे तळवे चाटतात आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांवर नक्षलवाद्याचा ठपका ठेवून या पद्धतीने अटका करणं हे या सरकारचं, नवपेशवाईच्या सरकारचं षडयंत्र आहे. सुधीर ढवळेंना यापूर्वीही या सरकारने अटक केली होती आणि त्यांची निर्दोष मुक्तता गोंदिया सेशन कोर्टाने केलेली होती, कारण त्यावेळेलाही पोलिसांकडे पुरावे नव्हते आणि यावेळेलाही त्यांच्याकडे पुरावे नाही आहेत, पण या जबरदस्ती अटका केल्या जात आहेत. पोलीस ज्यावेळेला हायकोर्टात गेले त्यावेळेला हायकोर्टाने रिजेक्ट केलं होतं त्यांचं अपील गेल्या वेळच्या केसमध्ये आणि त्यांची निर्दोष मुक्तता झाली होती. या सगळ्या लढ्यामध्ये सुधीर ढवळे एका पद्धतीने नेतृत्व करत होते जातीयंताच्या चळवळीचं आणि भिडे ज्या पद्धतीने ह्या सगळ्या काळामध्ये मनुस्मृतीची पाठराखण करणारी वक्तव्य करतोय, दंगली होतील अशा पद्धतीची वक्तव्य करतोय, तर त्याला पाठीशी घालून या पद्धतीने आंबेडकरी कार्यकर्त्यांना टार्गेट करायचं हे सगळं षडयंत्र सातत्याने चालू आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. आणि सुधीर ढवळेंच्या आणि इव्हन ॲडव्होकेट सुरेंद्र गडलिंगांच्या घरावर जे छापे टाकलेत आणि त्यांना अटक केली आहे, तर ह्याच्या विरोधात आम्ही रान पेटवल्याशिवाय राहणार नाही. हा समतेसाठीचा संघर्ष आम्ही पुढे घेऊन जाऊ एवढं सांगतो. जय भीम.
mumbai पोलिसांकडून संजय निरुपम यांना स्थानबद्ध करण्यात आलं आहे. amit शहांच्या mumbai भेटी दौऱ्यादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. निरुपम यांच्या घरासमोर मोठा पोलीस ताफा लावण्यात आलेला आहे. दरम्यान मला कोणतीही पूर्वसूचना न देता अशा प्रकारे पोलीस फौजफाटा इथं उभा करून माझ्यावर दबाव आणला जातोय, तर amit शहांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मला नजरकैदेत ठेवलं असल्याचा आरोप निरुपम यांनी केलेला आहे. mumbai काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांच्या घराबाहेर पोलीस हे मोठ्या फौजफाट्यासह तैनात करण्यात आलेले आहेत.
इस समय मेरे घर के बाहर बिल्डिंग के अंदर पुलिस वाले लोग तैनात हैं और मैं पूछ रहा हूं कि आज क्यों आप लोग मेरे बिल्डिंग में मेरा स्वागत करने के लिए आए हैं? मैंने ऐसा कौन सा गुनाह किया, कौन सा पाप किया है? इनके पास कोई जवाब नहीं। इनका कहना है कि जो हमारे वरिष्ठ अधिकारी हैं उनकी तरफ से इस प्रकार का आदेश है। वरिष्ठ अधिकारियों ने क्यों आज के ही दिन आदेश दिया मेरे बिल्डिंग में मेरे ऊपर नजर रखने के लिए, मुझे नहीं मालूम है। शायद मैं ऐसा समझ सकता हूं कि भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष श्री amit शाह आज mumbai में हैं। शायद amit शाह को हमारे सवालों से कुछ डर लग रहा है। शायद amit शाह और bjp को और सरकार को, खासकर मुख्यमंत्री जो स्वयं गृह मंत्री हैं, उनको इस बात का डर लगा था कि हम लोग कहीं उनका घेराव कर लेंगे। आज बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात है कि हमारे जैसे शरीफ लोगों के ऊपर पुलिस लगी है और एक तड़ीपार के सम्मान में और संरक्षण में।
पुढल्या बातमीकडे. यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशमधल्या मंदसौर हिंसाचार प्रकरणाच्या एका वर्षानंतर पुन्हा एकदा सगळे राजकीय पक्ष आक्रमक होताना दिसत आहेत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी सुद्धा आज मंदसौर इथं किसान यात्रेमध्ये भाषण करून आपल्या प्रचार यात्रेला सुरुवात केली आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा जास्त भर हा शेतकरी मतदारांवर आहे. या सभेसाठी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते मंदसौरमध्ये दाखल झालेले आहेत. या सभेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त इथं तैनात करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्गाचा समारोपाचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांना खास आमंत्रण देण्यात आलंय. उद्या होणाऱ्या कार्यक्रमासाठी प्रणब मुखर्जी मात्र आजच संध्याकाळी नागपूर इथं दाखल होणार आहेत. इथल्या राजभवनामध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. उद्याच्या कार्यक्रमासाठी ते संध्याकाळी 6 वाजता रेशीम बागेत जाणार आहेत. राष्ट्रीय सेवा संघाचे प्रथम सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची समाधी देखील तिथंच आहे. या समाधीला ते अभिवादन करणार किंवा नाही याबद्दल त्यांच्या कार्यक्रमात उल्लेख नाही आहे, परंतु तिथंही सुरक्षेची व्यवस्था केल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमानंतर 8 जूनला दुपारी 1 वाजता दिल्लीला ते परतणार आहेत. मुखर्जी 6 ते 8 जूनपर्यंत तब्बल 3 दिवस नागपुरात थांबणार आहेत. काँग्रेसची स्थानिक मंडळी प्रणब मुखर्जींना भेटणार की नाही याबद्दल उत्सुकता आहे. बिटकॉइन घोटाळ्यामध्ये आता प्रसिद्ध व्यावसायिक आणि अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्राला ईडीनं समन्स बजावले. समन्स जारी केल्यानंतर काल दुपारी राज कुंद्राने ईडीचं कार्यालय गाठलं. या कार्यालयामध्ये ईडीच्या अधिकाऱ्यांकडून राज कुंद्राची कसून चौकशी करण्यात आली. राज कुंद्राच्या चौकशीतून सिने अभिनेत्री नेहा धुपिया, सनी लिओनी आणि झहीर खान या अभिनेत्री देखील बिटकॉइन घोटाळ्यामध्ये अडकल्या असल्याची माहिती समोर आलेली आहे. 2000 कोटींचा हा बिटकॉइन घोटाळा आहे. या प्रकारातला मुख्य आरोपी amit भारद्वाज अटकेत आहे.
He is accused in some Bitcoin scam that he's done. He wanted to buy a team in my poker league. We had started a contract with his company. We got into a contract, but because payments didn't come, we had to terminate the contract. And because we terminated the contract, no deal actually happened. But they have a copy of that on email because there was email correspondence between us. So I had to basically correct and rectify and show them everything, that this is what has happened. There's no transaction that has happened. And he was terminated from our poker league because of non-payment. So that's what's exactly. Oh, yeah. So they asked, I mean, nothing. I've never introduced him or never been in part of any of his campaigns or promotion or anything. We all saw it enough. One full page ads used to come in the paper. So we thought he's a reputable person. So we didn't know what he's done. He's still accused, so I don't want to say anything about him. But the fact was that we thought he was a reputable person. We allowed him to buy a team, got into contracts, and he didn't make payment. So because he didn't make payment, he wanted to pay in Bitcoin, which we refused. And because he didn't make payment,
Maharashtra राज्य माध्यमिक बोर्डाच्या दहावीचे निकाल येत्या 11 जूनला बोर्डाच्या वेबसाईटवर जाहीर होणार आहे. सकाळी 11 वाजता दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थ्यांना ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. बोर्डानं विविध संकेतस्थळांवर निकाल पाहण्याची सोय केली आहे. त्यामुळे आपल्याला दहावीचा निकाल कुठे पाहता येणार आहे हे देखील जाणून घेऊया. निकाल पाहण्यासाठी वेबसाईट्स आहेत http://mahamahresult.nic.in या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना त्यांचा सविस्तर निकाल पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच www.mahresult.nic.in, www.resultmkcl.org, www.maharashtraeducation.com, www.rediff.com आणि maharashtra10jagranjosh.com या वेबसाईट्सवर आपल्याला दहावीचा निकाल हा पाहता येणार आहे.
पुढल्या बातमीकडे. केंद्रामध्ये मोदी सरकार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार आल्यानंतर गेली 4.5 वर्ष रिझर्व्ह बँकेनं व्याजदर स्थिर ठेवण्यामध्ये यश मिळवलं होतं. पण आज अखेर तब्बल 4.5 वर्षांनी भारतीय रिझर्व्ह बँकेनं व्याजदरांमध्ये वाढ केलेली आहे. आरबीआयचे गव्हर्नर उर्जित पटेल यांच्या अध्यक्षतेखाली 6 सदस्यीय समितीनं आरबीआय ज्या दरानं बँकांना वित्तपुरवठा करते त्या व्याजांचे दर किंवा रेपो रेट 0.25% वाढवून 6.25% करण्यात आलेले आहेत. बँका ज्या दरानं आपल्याकडे असलेलं अतिरिक्त निधी रिझर्व्ह बँकेकडे जमा करतात त्यावर म्हणजे रिव्हर्स रेपोवर त्यांना 6% व्याज मिळेल. 6 एप्रिल यामुळे आपण पाहतोय एप्रिल महिन्याच्या 2 सदस्यांनी 0.25% दरवाढीची या महिन्यामध्ये शिफारस केली होती आणि आजच्या बैठकीमध्ये सर्वच्या सर्व सदस्यांनी दरवाढीच्या प्रस्तावाला समर्थन दिलं आणि एकमतानं वाढ करण्यात आलेली आहे. या दरवाढीमुळे भविष्यातील सर्व कर्जांचे दर हे वाढू शकतात. परिणामी गृहकर्ज, वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज यांचे दर वाढण्याची शक्यता आहे. मंत्रालय हे mumbai बाहेर हलवणार असल्याचं वक्तव्य नगरविकास मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी केलेले आहे. मुंबईतील वाढती गर्दी आणि भविष्यातील ताण लक्षात घेऊन मुंबईचा भार हलका करण्यासाठी मंत्रालयासह काही प्रमुख कार्यालयं mumbai बाहेर हलवण्याचा विचार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पंढरपूरमधील विकास कामांच्या भूमिपूजन समारंभासाठी ते आले असता त्यांनी ही माहिती दिली आहे. mumbai शहर आणि उपनगरं झपाट्यानं वाढत आहेत, वाहनांची गर्दी वाढते आहे, याचा ताण दक्षिण मुंबईवर होतोय. भविष्यात हा ताण अधिक वाढण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन प्रमुख कार्यालये mumbai बाहेर काढण्याचा सरकारचा मानस असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं.
तर आपण आज जे नियोजन करतो ते पुढच्या लोकसंख्येच्या दृष्टीनं आपण विचार करून करावा लागतो. बाउंड्रीज वाढत राहतात, लोकांच्या ॲस्पिरेशन वाढत राहतात, येणाऱ्या लोकांची संख्या वाढत राहते. जग पुढे जात असताना आपण त्याच्यानुरूप पावलं टाकावी लागतात. त्याच पद्धतीने मुंबईला सुद्धा आज दक्षिण मुंबईला सगळं जे एकवटलेले आहेत कार्यालय, उद्या कदाचित ही गरज भासू शकते की आपल्याला ही सुद्धा मुख्य कार्यालय इतरत्र हलवावे लागतील, कारण सगळ्यांचा ओघ त्या दिशेनं सकाळी जायला असतो. आपण बघतो सगळ्या लोकल ट्रेन्स त्या बाजूला जात असताना तुडुंब भरलेले असतात. जर याचं थोडं विकेंद्रीकरण केलं तर ही पुढे काळाची गरज असू शकते असं माझं मत. mumbai हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बेटावर वसलेलं शहर आहे, आयलँड सिटी म्हणतात त्याला. अशा परिस्थितीमध्ये जशी इथे येणारी ज्याला फ्लोटिंग पॉप्युलेशन आपण म्हणतो तसं मुंबईला येणाऱ्या लोकांची संख्या रोज वाढतीच आहे.
नुसतं राज्यातूनच नाही तर देशभरातून लोकांना, युवकांना, युवतींना तिथे आपलं पुढचं आयुष्य स्वर्णिम होऊ शकते ह्या आशेनं सुद्धा लोक तिथे येतात, बसतात, मोठे होतात आणि देश पातळीवरती नाव मिळवतात. पण वाढायला दिशा नाही आहेत, बाउंड्रीज नाही आहेत, तिन्हीकडनं समुद्राने वेढलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मग ही नैसर्गिक गरज भासते की वाढायचं असेल तर कुठे वाढायचं, हॉरिझॉन्टल वाढू शकत नाही, व्हर्टिकलला लिमिट्स आहेत. म्हणून बाजूला एक नवी मुंबईसारखं शहर आपण सिडकोच्या माध्यमातून वसवलं. त्याच पद्धतीने नवी मुंबईला इंटरनॅशनल एअरपोर्टसुद्धा करतोय आपण. 60 दशलक्ष लोकांची रोज दरवर्षी येणं जाणं करण्याची त्याची कॅपॅसिटी आपण करतोय. आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 19च्या डिसेंबरपर्यंत पहिली उडान त्या विमानतळावरून करू. अशाच पद्धतीचं तिथे नैना एक नवीन शहर आपण वसवतो आहे
कुठे नेमकं नव्या मुंबईच्या?
<clears throat> नवी मुंबईला आणि कोकणच्या दिशेला लागून.
बरं, साधारण काय असणार आहे त्याचा?
जसं नवी मुंबई आहे, प्लॅन्ड सिटी ज्याला म्हणतात. आपण चंदीगड बघितलेलं आहे. आपण नवी मुंबईला गेल्याबरोबर आपल्याला ही अनुभूती होते की रस्ते कसे असावेत, सर्व्हिस लाईन कसे असावे, पटांगण कसं असावं आणि ज्याला पाहिजे तसं बांधकाम करत जावं आणि नियोजन कुठलंच नसावं असं न करता सेक्टर्स असावे. आरोग्याच्यासाठी, शिक्षणासाठी, सांस्कृतिक सभागृहांच्यासाठी डेडिकेटेड जागा असाव्यात, क्रीडांगणं असावेत.
हे साधारण कधी म्हणजे प्लॅन झाला याचा किंवा कधी सुरुवात होणार आहे किंवा काय आता
सुरू झालंय काम.
कोकण रेल्वेने monsoon साठी नवं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. त्यानुसार सर्व गाड्या वेळेमध्ये त्यांच्या बदल केलेले आहेत. हे नवं वेळापत्रक 10 जून ते 31 ऑक्टोबरसाठी लागू असणार आहे. या कालावधीमध्ये रेल्वेच्या वेग मर्यादा तासी 40 ते 90 प्रतितास असणार आहे. तसंच सर्वच धोकादायक ठिकाणी 24 तास रेल्वे पोलिसांची गस्ती देखील असणार आहे. कोकण रेल्वेनं ज्या कालावधीसाठी रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल केला आहे त्या कालावधीमध्ये गणेशोत्सव सुद्धा येत आहे. त्यामुळे वेळापत्रकातील कोकणवासियांसाठी महत्त्वाचं हे वेळापत्रक ठरणार आहे. कोल्हापूरमध्ये आज अखिल भारतीय किसान सभेनं पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग कागल इथं रोखून धरत इथं आंदोलन केलेलं आहे. कोल्हापूरमधील चिकोत्रा प्रकल्प पूर्ण भरण्याच्या उपाययोजनेसह नागिणवाडी प्रकल्प पूर्ण करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये सुमारे 32 गावांचे नागरिक सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. या धरण क्षेत्रामध्ये प्रकल्प असूनही पाणी पिण्याच्या पाण्यासाठी इथं वणवण करावी लागते. चिकोत्रा धरण पूर्ण भरलं आणि नागिणवाडी प्रकल्प पूर्ण झाला तर हा प्रश्न कायमचा मिटणार आहे. मात्र पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षपणामुळे या प्रश्नाचं भिजत घोंगडं कायम असल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे.
भोकर तालुक्यातल्या नगरपालिकेमध्ये करोडोचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काँग्रेसचाच नगरसेवक मुद्देवाड यांनी केलेला आहे. या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्यासाठी मुद्देवाड यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर 9 दिवसांपासून उपोषण सुरू केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. पालिकेचा नगराध्यक्षानं शहराच्या विविध प्रकल्पांमधली विकास कामं, रस्ता बांधकाम, नालं बांधकाम, रस्ता दुभाजक, वृक्ष लागवड अशी कामं केल्याचं कागदोपत्री दाखवलेलं आहे, मात्र प्रत्यक्षात काहीच झालेलं नाहीये. तसंच या कामांची कंत्राटं काढण्यात आलेली आहेत. काँग्रेसच्या विरोधामध्ये काँग्रेसचाच नगरसेवक करत असलेल्या या उपोषणामुळे काँग्रेसचा अंतर्गत वाद मात्र चव्हाट्यावर आलाय.
निधी दाखवून भोकर शहराच्या डिव्हायडरमध्ये जवळपास 30 ते 40 लाखाचे झाडं लावले असे दाखवले. शहरामध्ये एकही झाड शिल्लक नाही किंवा लावले त्याची नोंद कुठेच नाही. डिव्हायडरचे कामं 3-3 वेळेस केले गेले. डिव्हायडरमध्ये लावलेले लाईटचे कामं 3-3 वेळेस करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला. शहरामध्ये झालेले सर्व रस्ते बोगस कामाच्या पद्धतीने झालेले आहेत. एक वर्षाखाली झालेला रस्ता शहरामध्ये आहे का नाही शंका यावी लागते. कुठली पण नाली भोकर शहरामध्ये चांगल्या पद्धतीची नाही. भोकर शहरातल्या नागरिकाकडून जो नगरपालिकेला टॅक्स घेतला जातो त्याच्यामध्ये शैक्षणिक कर दाखवल्या जाते. नगरपालिका कुठलीही शाळा भोकर शहरामध्ये चालवत नाही. स्वच्छता कर लावला जातो, कुठलीही स्वच्छता भोकर शहरामध्ये नाही. भोकर शहरामध्ये झाडांचा खर्च समोरच्या माणसाकडे लावला जातोय.
त्याच्यामध्ये आढळून आले तिथे काही कामच झाले नाही आणि यांनी बिलं उचललेली आहेत. आजपर्यंत जे पाठपुरावा करायलो प्रत्येक वार्डामध्ये जाऊन ते एस्टिमेट बघायले आणि त्याच्यानंतर जे त्यांनी बिलं काढले त्याची रक्कम चेक केल्याच्या नंतर ते 10% पण काम झालेलं नाही आणि 100% रक्कम उचललेली आहे. तिथं 10 लाखाचं काम झालं, तिथं कोटी रुपये निधी खर्च केला असं कागदावर दाखवलं.
काशीमीराच्या माशाचा पाडा परिसरामध्ये रात्री जवळपास 12च्या सुमारास एक धक्कादायक घटना घडलेली आहे. दोन आदिवासी मुलं रात्री घरी जात असताना काही लोकांनी त्यांना चोर समजून त्यांची मारहाण केली. मारहाण प्रकरणानं माशाचा पाडा या परिसरामध्ये तणावाचं वातावरण तयार झालं. तसंच काही लोकांनी आदिवासी यांच्या घरात घुसून त्यांना जबर मारहाण केली. यामध्ये 8 ते 10 जण जखमी झाले आहेत, तर जखमींवर भाईंदरच्या पंडित भीमसेन जोशी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दोनच लोकांचं खाजगी रुग्णालय इथं उपचार सुरू आहेत. काश्मीरा पोलीस मारहाण करण्याचा तपास करत आहेत.
आम्ही बहिणीच्या घरी जात होतो आणि बाईक लावून उभं राहिलो, त्यावेळेस येऊन ते अनिल चव्हाण हे कोण आहेत त्यांनी येऊन सीधा डायरेक्ट आमच्या मारहाण केली आणि तिकडे मारलं आणि आम्ही घरी पळत जात होतो आणि घरात घुसून सुद्धा मारलं. माझ्या मावशीला, बहिणी वगैरे हात उचलले. काय उत्तर नाही बोलते आमचे रूम तुटले तर त्यांना वाटलं की आम्ही चोर लोक आहे, पण आम्ही तिकडचे रहिवासी आहेत, त्यांना माहिती आहे, 3-4 वर्षापासून आम्हाला ओळखतात ते लोक. तरीसुद्धा ते येऊन डायरेक्ट आम्हाला की हे लोक चोर आहेत, चोरी करत येतात, ते डायरेक्ट आम्हाला मारहाण केलं. मध्ये मी सांगू शकतो 9 जण ते भरपूर गंभीर जखमी आहेत.
ते माशाच्या पाड्याला ते पाऊस पडलेला होता, त्यामुळं दोन तिथं उत्तर भारतीय व आदिवासी लोकं राहतात. आदिवासींची दोन मुलं तिथून बाईक लावून जात होते, त्यांना चोर समजून तिथं मारहाण झाली. हा गैरसमजुतीतून झालेला प्रकार आहे आणि त्यामध्ये 5-6 लोकं इंजुर्ड आहेत. त्यांना हॉस्पिटलला आम्ही पाठवलेलं आहे आणि ते आल्यानंतर आम्ही तिथं त्यांची तब्येत कशी आहे हे बघून मग डॉक्टरांचं ओपिनियन घेऊन आम्ही गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
राज्यात monsoon उद्यापर्यंत दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मात्र सांगली जिल्ह्यामध्ये आज सकाळी monsoon पावसानं हजेरी लावली. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 7 जून पासून पावसाचे संकेत होते. कोकण आणि गोव्यामध्ये monsoon दाखल होण्याचे अंदाज वर्तवला जात आहे. मात्र नेहमी दुष्काळी भाग असणाऱ्या सांगली जिल्ह्यात मात्र पावसानं एक दिवस अगोदरच इथं हजेरी लावत सर्वांना धक्का दिलेला आहे. शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह monsoon एक दिवस आधीच दाखल झाला, त्यामुळे शेतकऱ्यांसह समस्त नागरिकांमधून आनंद व्यक्त केला जातोय. या पावसामुळे खरीपाच्या पेरणीला आता शेतकरी वर्गामधून वेग येणार आहे. दूध आणि तुरीला भाव मिळत नसल्यानं उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या टेबलवर तूरडाळ ओतून किसान क्रांती मोर्चा आणि शेतकरी संघर्ष समितीनं निषेध व्यक्त करत आंदोलन केलेलं आहे. तसंच येत्या 7 तारखेला दूध आणि भाजीपाला रोखणार असल्याचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिलेला आहे. दुधाला दर मिळत नाही तर तुरीला भाव मिळत नसल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये तूर पडून आहे, खरेदी केली जात नाहीये. देशामध्ये साखर पडून आहे, मात्र पाकिस्तानमधून साखर आयात केली जाते. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला संपवण्याचं काम हे सरकार करत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला.
किसान सभेच्या वतीनं आम्ही दूध, तूर आणि साखर हे आम्ही कलेक्टर साहेबांना देण्याचा प्रयत्न केला. आम्ही सातत्यानं शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि दुधाला सरकारनं ठरवल्याप्रमाणे किमान 27 रुपये दर मिळाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं आंदोलन करतो आहोत. परंतु आज सरकार साखर आयात करत आहे पाकिस्तानमधून, त्याचबरोबर तूर आयात करत आहे आणि दररोज कर्नाटक आणि गुजरातमधून 30 लाख लिटर दूध आयात करत आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या तिन्ही वस्तू कलेक्टर साहेबांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्या न स्वीकारता पोलिसांच्या ताब्यात दिलेल्या आहेत. आम्ही खरं तर ह्या गोष्टीचा निषेध करतो, कारण आमचं म्हणणं असं होतं की या तिन्ही गोष्टी बाहेरून आणण्यापेक्षा महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे आणि यांना हमीभाव दिला पाहिजे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. येत्या 7 तारखेला आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये जे शहराकडे जाणारं दूध आणि भाजीपाला आहे तो आम्ही रोखणार आहोत. आणि शेतकऱ्यांना आव्हान आज आपल्या माध्यमातूनही करतोय की कुठल्याही प्रकारे अन्नधान्य, भाजीपाला आणि दूध हे 7 तारखेपासून त्याची विक्री करू नये, असंही आम्ही आव्हान किसान सभेच्या माध्यमातून करत आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी वरुण राजानं लवकर हजेरी लावली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची धांदल उडालेली आहे. पाऊस पडण्याच्या अगोदर जो वेळ मिळतो तो यावर्षी शेतकऱ्याला मिळालेला नाहीये. खरं तर पावसाची सुरुवात ही मृग नक्षत्रापासून होते आणि त्यानंतरच खऱ्या शेतीला मजा येते. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. एप्रिल महिन्याच्या अखेरपासूनच शेतीची भाजवळ केली जाते आणि त्यानंतर नांगरणी करून मातीची लेवल आणि नंतर पेरा केला जातो. पण यावर्षी वरुण राजा लवकर बरसल्यानं शेतकऱ्यांची मात्र धांदल उडाली आहे. या बातमीचा आता वेळ झाली इथेच थांबायची, पण कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त maharashtra1.